शहरातील Shivadnya fashion studio and training इन्स्टिट्यूटच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आणि मानसी सौरभ सारोळकर यांच्या वाढदिवसानिमित्त अहिल्यानगर शहरातील तपोवन रोड येथील बालघर प्रकल्पातील अनाथ मुलांना वस्त्रदान आणि अन्नदान करण्यात आले. विशेष म्हणजे या अनाथ आश्रमातील सर्व मुलींना मानसी सारोळकर मॅडम आणि त्यांच्या विद्यार्थिनी मीनाक्षी गायकवाड, वैष्णवी मजकूर, शिवांगी वकोडे, विद्या टाके, नाजिया शेख यांनी Shivadnya fashion studio and training institute यांच्यातर्फे अनाथाश्रमातील सर्व मुलींच्या कपड्यांचे माप घेऊन त्यांना कपडे शिवून देण्यात आले. Shivadnya fashion studio and training इन्स्टिट्यूटच्या वतीने दरवर्षी असे वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबविले जातात. यावर्षी अनाथाश्रमातील मुलांना वस्त्रदान आणि अन्नदान करून इन्स्टिट्यूटचा तिसरा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. यावेळी मानसी सारोळकर, सौरभ सारोळकर, किशोर सारोळकर, निकिता धर्मे, सायली उगले आदी उपस्थित होते.
सगळ्यांचे व्यवस्थित टेपने माप घेतले आणि त्यानुसार आज त्यांनी आपल्यासाठी सर्वांना नवीन कपडे आणले की नाही? तर आपण परमेश्वराला प्रार्थना करूया की ताईंना उदंड असं निरोगी दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या हातनं उपेक्षित वंचितांची, त्यांच्या कुटुंबियांची सेवा घडो आणि परमेश्वर त्यांचा जो व्यवसाय आहे त्या व्यवसायामध्ये बरकत आणि उदंड असं त्यांना यश देवो, ही आपण आई तुळजाभवानीला प्रार्थना करूयात आणि ताईंना आपल्या बालघर परिवाराच्या वतीनं पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्व thank you म्हणा ताईंना.
बालगृह प्रकल्पाला आम्ही अन्नदान आणि वस्त्रदान केलं. तर माझ्या स्टुडंटनी आणि आम्ही मिळून हे असं प्रकल्प केला आहे. तर त्यांनी हे स्टिच केलेले आहेत कपडे आणि त्यांच्यातर्फे स्टिचिंग करून माझ्यातर्फे असा आम्ही बड्डे सेलिब्रेट केला आहे. अन्नदान आणि कपडे वस्त्रदान वगैरे केलेलं आहे बालगृह प्रकल्पाला तपोवन रोडच्या.